क्या लगता है?
अरे कुछ बदलाव नहीं हुआ.
नहीं किया.
हम्म. इस तरह सरकार चॉकलेट देती है चौकने को चौको.
हजार रुपये भेटतात, पण ते पाचशे रुपये महिना, तोच फक्त पंधरा सोळा रुपये रोज पडतो, त्याच्यात चहासुद्धा येत नाही. यांना जर सरकारने मदत केली तर आत्महत्या वगैरे काही करणार नाही ते.
भाजपा वालों ने हिंदू मुस्लिम हिंदू मुस्लिम सब खेल खराब कर दिया.
आजपर्यंत आमचे जे खासदार झाले, कसल्याही प्रकारचा आम्हाला विकास दिसत.
नमस्कार, आवाज मराठी न्यूज चॅनल्समध्ये पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत. मित्रांनो, सध्या लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी चांगलीच गाजते, त्यामुळे आपण लोकसभा अ, निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती आढावा घेतोय. आता मी सध्या आहे रावेर मतदारसंघामध्ये आणि अ, वाघोदे म्हणून हे गाव आहे. वाघोदे गावाचा हा संपूर्ण परिसर आहे. हा मार्केट प्लेस आहे, मुख्य चौक आहे आणि सकाळी सकाळी निवांतपणे भाजीपाला विक्रीसाठी आलेले अ, इथं शेतकरी बंधू आहेत किंवा अ, या गावातले काही नागरिक आहेत की जे या ठिकाणी चौकात बसले आहेत, अ, वर्तमानपत्र वाचतायत. खरं तर देशाच्या या संपूर्ण निवडणुकीकडे प्रत्येक नागरिकांचं लक्ष लागलंय. अ, काका, रामराम मंडळी कार्यक्रमामध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत. क्या माहौल चल रहा है अभी फिलहाल? निवडणूक चालू है, कैसा लग रहा है आपको, क्या माहौल है?
माहौल तो ऐसा है अभी सर के भाई कोई बता नहीं सकता कि क्या हुआ अभी. इलेक्शन के पीरियड पर समझेगा आप क्या माहौल है तो.
अच्छा
हाँ, अभी मुझे सब चौकोनी माहौल है सब.
हाँ, हाँ. ये जो अ, यहाँ का जो विषय है, शेतकरियों का जो विषय है, क्या ये पिछले सालों में कुछ बदलाव हुआ है क्या? क्या क्या लगता है?
अरे कुछ बदलाव नहीं हुआ.
नहीं किया.
हम्म. इस तरह सरकार चॉकलेट देती है चौकने को चौको. अभी हमारा टाइम निकल गया कि फेंक दो मुंह में से.
और ये जो किसानों को जो अ, ब, वो बड़ा मसला चल रहा था कि किसानों को मार्केट का विषय था कि ब- बाजार भाव नहीं मिलता है, ये सब ब- ब- जो प्रोसेस चल रही है, किसान खुश है क्या? अच्छे दिन आ गए क्या?
अरे काय के अच्छे दिन बेचारे, इतने दिन अच्छे हड़ताल पे बैठे, कितने किसान मर गए वहाँ, उनका मसला हल नहीं हुआ. और अभी क्या मसला हल करेंगे वो?
बरोबर.
कई हजारों से किसान मर गए वहाँ.
अच्छा.
हाँ, उनका मसला हल नहीं हुआ कुछ.
अजूनही प्रश्न संपत नाहीयेत, अनेक प्रश्न प्रलंबित आहेत. अ, आपल्यासोबत काका, कुठ, काय नाव तुमचं काका?
मी शेतकरी आहे.
ओके.
मी शेतकरी आहे. शेतकऱ्यांना जे पी एमचे वर्षाचे सहा हजार रुपये भेटतात, पण ते पाचशे रुपये महिना, तोच फक्त पंधरा सोळा रुपये रोज पडतो, त्याच्यात चहासुद्धा येत नाही. शेतकऱ्यांना कमीत कमी तीन हजार रुपये महिना पी एमचे पाहिजे.
अच्छा, मग आतापर्यंत तुम्ही शेतकऱ्यांना जो काही अ, जे आश्वासनं दिली गेली होती ती आश्वासनं कुठेतरी पूर्ण पूर्ण केलंय का सरकारने?
नाही, काही काही नाही. हमी भावात कुठे आहे ते काही लोकांचं घेता, फक्त पाच पर्सेंट लोकांचे धान्य खरेदी करता आणि बाकी ज्यांना व्यापाऱ्याला द्यावा लागते ते व्यापारी कमी भावाने घेतात.
अच्छा.
हा, आणि शेतकरी हा उन्हात अनात राबतो, त्याला काहीतरी द्या. ते मोठे शेतकरी आहे त्यांचं सोडा, पण जे छोटे शेतकरी आहे, दोन तीन एकर आहे, एक एकर आहे, जे शेतकरी आहे त्यांना जर सरकारने मदत केली तर आत्महत्या वगैरे काही करणार नाही ते.
एकंदरीत अ, वेगवेगळ्या प्रतिक्रिया भेटतात. आपण इतरही नागरिकांशी बोलण्याचा प्रयत्न करू. अ, चाचा, ये जो राजकारण चल रहा है, ये कभी ये पक्ष से वो पक्ष में जाते हैं, ये ऐसा पक्ष बदला बदली चल रही है, क्या लगता है ये माहौल अच्छा है लोकसभा निवडणुकी का?
ये ये क्या है, ये ईडी का डर बता रहे लोगों को, लोग डर डर के मारे भाजपा में चल जा रहे हैं क्या। और ये भाजपा सरकार दस साल से आ रहे, जब से हिंदू मुस्लिम हिंदू मुस्लिम, बस दूसरा कुछ नहीं आता उनको. हाँ, भारत तो ये सबका है, सबके लिए सम्मान रखना चाहिए, पर ये भाजपा वालों ने हिंदू मुस्लिम हिंदू मुस्लिम सब खेल खराब कर दिया. हाँ, जबरदस्ती आरोप करना, किस पर कुछ भी करना, मारना, घर तोड़ डालना, मकान तोड़ डालना, जाल फोड़ कर डालना, ये इसे भाजपा के काम आज चल रहे हैं यहाँ मुस्लिम के विरोध में.
बरोबर.
हाँ.
तो अभी बदलाव तो आना चाहिए, क्या लगता है आपको?
हाँ, बदलाव तो होना चाहिए ना, पब्लिक तो मांग कर रही है ना, बदलाव होना चाहिए. अभी ये बारी में मोदी सरकार की बहुमत नहीं होगा, नहीं बहुमत नहीं होगा, आएंगे चुन के मगर कम आएंगे उसके जगह.
ओके. अभी रावेर में से तो आपके श्रीराम पाटील खड़े हैं ल- राष्ट्रवादी शरद पवार गट से, क्या लगता है उनको?
अभी क्या है, अभी श्रीराम पाटील भी नया आदमी है, अब एक टाइम में रक्षा खडसे दस साल से चुन के आई, अभी और तीसरे से खड़े रहे वो, क्या है, हो सकता है कि और बाजी मार दे ऐसा. हाँ.
ही सगळं शेतकरी.
लोकांच्या मनामध्ये संभ्रम आहे. लोक म्हणतात की गेले दहा वर्षापासून या ठिकाणी बदल होत नाहीये, त्यामुळे भाजपची जी ही काही अ, खेळी आहे ती यंदा कुठेतरी कमी पडेल आणि ब बदल जो आहे तो होईल असं म्हटलं जात आहे. आपल्यासोबत इतरही नागरिक आहेत. दादा, काय वाटतं हो, निवडणुकीत सध्या खूपच पक्ष पक्षांतर चाललंय?
भाऊ, असा आहे की अमुक वीस वीस प- वर्ष झाले भाजपचे कार्यकर्ता होते, जसा नातेभाऊचा छळ झाला मग आमचा बी असा मन नाराज झाला होता. मग आता आम्हाला बी थोडासा फार बदलाव पाहिजे. श्रीराम पाटील जे आहे ते चांगले साफ सुथरी छबीचे नेता आहे. तो असं आहे की आता लक्षात घडलेले दहा वर्ष भरपूर झाले. नाथाभाऊच्या मागे जसे हे लोक होते हे लक्षा खडसेले जुळून होते. आता नाथाभाऊचा छळ होतो आहे बराबर. अमुक वीस वर्ष झाले अमुक भाजपचे कार्यकर्ता होते. वाघोत्या म्हणून कालू मिस्त्री, शेख चांद, शेख नबी हे जे होते सरपंच होते, भारतीय जनता पार्टीकडून निवडून आले. जसा हे जिकडे जाता आमचा पूर्ण मुस्लिम समाज तिकडे जातो. आता जसा नाथाभाऊचा छळ झालेला आहे, अं, लक्षा खडसेचा छळ होतो आहे. तर चंद्रकांत पाटील हे म्हणताय की मी वेगळा काम करीन, अपक्ष निवडून मी अपक्ष आमदार आहे. तर जसं
तर यावेळेस श्रीराम पाटलांना मतं मिळतील की नाही?
ह्या वर्षी हे वेळाला श्रीराम पाटीलला भरपूर मतं मिळतील. अल्पसंख्याक आमच्या रावेर मतदारसंघाला पहिली दाव खासदार भेटलेला आहे, नवीन चेहरा भेटलेला आहे आणि अल्पसंख्याक चेहरा आहे.
नवीन चेहरा भेटला. अच्छा.
भरपूर अल्पसंख्याक मतं भरपूर पडतील. शेवटी समाजचा भरपूर भरणा आहे.
हम्म.
अ, जसा रावेर यावल पालघाट जे आहे तिकडे राष्ट्रवादीचा भरपूर, काँग्रेस राष्ट्रवादीचा भरपूर वर्चस्व आहे, तर त्याच्यामुळे श्रीराम पाटीलला भरपूर मतं भेटतील आणि श्रीराम पाटील निवडून येतील.
भाऊ, तुला काय वाटतं की इतना बताओ, रोजगार का जो मेन प्रॉब्लम है वो दूर हुआ गया? आप युवक हो, आपको रोजगार निर्मित
रोजगार का तो सर मसला ऐसा है कि रोजगार का तो कोई विषय खलास हो गया. रोजगार तो बिल्कुल है नहीं. शिक्षण करने के बाद में भी रोजगार नहीं है, कुछ उद्योग नहीं है. अपना क्षेत्र जो है केली के वजह से थोड़ा कुछ लोगों को उद्योग है. अभी जैसा तुम जामनेर साइड में चल जाओ, उधर जळगाव के आगे चल जाओ तो उधर भी उद्योग नहीं है.
तो रोजगार रोजगार मिलना चाहिए ना, क्या लगता है?
तो उद्योग.
मिलना चाहिए ना, बदलाव होना चाहिए इसके अंदर.
हाँ. अच्छा.
आना चाहिए श्रीराम पटेल, आने को होना श्रीराम पाटील निवड.
हाँ? आने को ना. यावेळेस ब- बदल झाला पाहिजे असं बऱ्याच नागरिकांना वाटतंय. आणि खरं तर जे महत्वाचे प्रश्न आहेत अ, या ठिकाणचे, केळीपट्टा आहे, केळीचे अनेक प्रश्न आहेत, केळी वॅगनचा विषय आहे, तर यासोबतच या ठिकाणी गेल्या दहा वर्षापासून जो बदल झाला पाहिजे होता तो बदल झाला नाही आहे. त्यामुळे अ, अनेक प्रश्न या ठिकाणी प्रलंबित. आपण इतरही नागरिकांशी बोलण्याचा प्रयत्न करूयात.
आजपर्यंत आमचे जे खासदार झाले कसल्याही प्रकारचा आम्हाला विकास दिसत नाही. शेतकऱ्यांच्या समस्या जसल्या तशा आहे, शेतकऱ्यांचं कर्ज वाढत आहे, उत्पन्न नाही. असे सरकार योग्य वाटत नाही बा.
मग यावेळेस काय वाटतं, बदल झाला पाहिजे?
यावेळेस बदल होणार आहे म्हणजे होणार आहे निश्चितच, शंभर टक्के.
बरं, काय वाटतं तुम्हाला, कोणता उमेदवार इथं निवडून आला पाहिजे?
नाही, उमेदवारांचं तर बारे काही माहिती नाही, चालू आहे अजून.
बरं, पण बदल होणार.
पण या महाराष्ट्राचा तितंबा पोहोचण्याचं हे वाटतंय सर्व.
हा.